हिवाळ्यामध्ये आवडीनं खाल्ली जाणारी सगळ्यात पालेभाज्यापैकी आवडीची भाजी आहे ती म्हणजे मेथीची भाजी. आता ही निवडायची कशी, आता पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. आता या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण डिटेल माहिती सांगितलेली आहे. मेथीची भाजी आणल्यानंतर मार्केटमधून पाठीमागचं देठ न चिरता डायरेक्ट याला निवडून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं. तर हे बघा, कवळी पानं असतील, कवळी जर भाजी असेल तर देठ थोडंसं घ्यायचं, निबर भाजी असेल तर त्याचं देठ तर कमी घ्यायचं, पानं पानं फक्त घ्यायची. इथं सगळी भाजी स्वच्छ अशी निवडून झालेली आहे आणि आता याला व्यवस्थित असं दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, कारण मार्केटमधून भाजी ज्यावेळेस आणतो त्यावेळेस भाजीवरती खूप माती असती, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित अशी हिला धुवून घ्यायचं. आता धुवून घेतलेली आहे भाजी, किंवा तुम्ही हाताने ही चिरली अशी कट केली व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तरी सुद्धा चालेल. आता धुवून घेतलेली भाजी आता थोडी थोडी कट करून घेते. आता भाजी कडू होण्याचं कारण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भाजी स्वच्छ चिरून घेतलेली आहे, भाजी जास्त बारीक चिरायची नाही. गॅसवरती कढई ठेवली, लगेच त्यामध्ये लागतं तेवढं फोडणीसाठी लागतं थोडं तेल घातलं, जिरे मोहरी घातली, बारीक चिरून घेतलेला लसूण घातला, कढीपत्ता घातला, फोडणी व्यवस्थित अशी इथं भाजून घेऊया आपण. तर मेथीची भाजी चिरत असताना काळजी घ्यायची, एकदम बारीक न चिरता थोडीशी मोठी मोठी ठेवायची. आता लगेच इथं मी मस्त अशी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे, तर मुगाची डाळ आपण या फोडणीमध्ये घातली, थोडीशी हळद घातली आणि आता लगेच घालूया यामध्ये चिरून घेतलेली भाजी. तर मेथीची भाजी बऱ्याच जणांची तक्रारी असतात की कडू होते, पण ती का कडू होते याचा कधी कोणी विचार केलाय का नाही? तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे बरं का मैत्रिणींनो. तर सगळी मेथीची भाजी फोडणीमध्ये घातलेली आहे. मेथीची भाजी धुतल्यानंतर चिरायची आहे, चिरल्यानंतर धुवायची नाही. ही टीप सुद्धा खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. तर डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली त्रिकोणावर सुद्धा क्लिक करा, तिथं सुद्धा तुम्हाला युट्यूब चॅनलवरती फुल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. इथं मेथीची भाजी पाच मिनिटं तेलामध्ये परतून घेतली व्यवस्थित. बघा किती छोटीशी झाली, कवळी असेल तर आणखी थोडीशी होते. तर आता या मेथीच्या भाजीमध्ये थोडंसं मीठ घातलं आणि यातमधलं थोडंसं पाणी रिलीज झालेलं आहे. पाणी रिलीज झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून याला एक पाच मिनिटं तरी व्यवस्थित असं वाफून घेतलं. या मेथीच्या भाजीला त्याचं त्याचं पाणी असतं ना भाज्यांना, त्यामुळे त्याला वेगळं पाणी घालायची गरज पडत नाही. गरज वाटली तरच वरून थोडंसं पाणी घालायचं. तर इथं आपण दोन ते तीन वेळा मेथीची भाजी झाकण काढून हलवलेली आहे, बघू शकता. व्यवस्थित अशी मऊसर अशी मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी थोडंसं मॉइश्चर कमी झालं होतं, त्यामुळे मी थोडंसं पाण्याचा शिपका मारलेला आहे आणि मस्त अशी गाळ होईपर्यंत मेथीची भाजी शिजवून घेतलेली आहे. यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. आता मेथीची भाजी शिजलेली आहे, तुम्ही आवडीनुसार यामध्ये शेंगदाण्याचा मोठा मोठा कूट सुद्धा घालू शकता. आता यामध्ये डाळ घातलेली आहे, त्यामुळे अशीच सुद्धा मेथीची भाजी खायला खूप भन्नाट लागते. लहान मुलं असतील, मेथीची भाजी खात नाहीत, नाक मुरडतायत, आवडीनं खाणार शंभर टक्के. इथं तयार झाली मेथीची भाजी. आता मेथीची भाजी कडू का होते त्यासाठी व्हिडिओ डिटेलमध्ये दिलाय, त्रिकोणावर क्लिक करा. चला मंडळी, गरमागरम भाजीवर ताव मारूया. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा.